लोकसभा क्षेत्रातून आजच्या या आगामी लोकसभा निवडणुकीच्या तयारीच्या आढावा अनुषंगाने उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर सन्माननीय नेते, या लोकसभा क्षेत्रातले तीनशे साडेतीनशे किलोमीटरपासून सकाळपासून कुठल्याही अपेक्षेविना एक आपुलकीपोटी आपण कोसो दूरवरून आलेले मोठ्या संख्येने माझे सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, मागच्या जवळपास दोन तासापासून आपली ही चर्चेची, विचारविनिमयाची ही बैठक चालू आहे. मागच्या तीन दिवसाखाली महायुतीमध्ये आपल्याकडे लोकसभेचे उमेदवार जाहीर केलेले होते. सर्वप्रथम त्यांना मी शुभेच्छा दिल्या होत्या. कार्यकर्त्याच्या भावना अत्यंत तीव्र आहेत आणि त्या साहजिक आहेत. आपण राष्ट्रप्रथम या उद्देशपूर्ण हेतूसाठी, आपण राष्ट्राच्या विकासासाठी आपण दिवस रात्र झटत आहोत. बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी जनसंघापासून या भारतीय जनता पार्टीला मोठा इतिहास आहे आणि जनसंघापासून काम करणारे या ठिकाणी या लोकसभा क्षेत्रातले अनंत कार्यकर्ते या व्यासपीठावर तुमच्यामध्ये बसलेले आहेत. मित्रो, आपल्या सर्वांचा हेतू अगदी शुद्ध आहे की आपकी बार चारसो पार मध्ये हिंगोलीची जागा असली पाहिजे. तुमच्या भावना मी अत्यंत सूक्ष्मरित्या मी ऐकत होतो. कुणावरती कमी जास्त प्रमाणात प्रेम होतं. या व्यासपीठावर बसलेले आणि तुम्ही सर्वातला प्रत्येकातला भारतीय जनता पार्टीमध्ये नेता हा कधीच महत्त्वाचा नसतो. भारतीय जनता पार्टीमध्ये हा कार्यकर्ता महत्त्वाचा असतो आणि ते कार्यकर्ते तुम्ही आणि आम्ही सर्वजण कार्यकर्ते आहोत भारतीय जनता पार्टी. कार्यकर्त्याचा हा कार्यच समोर राहतं आणि त्याचा कर्ता हा कधीच निघून समोर येत नाहीये. त्यामुळे तुम्हा सर्वांचं कार्य या राष्ट्रनिर्मितीसाठी, या राष्ट्राच्या योगदानासाठी अतिशय काळजीपूर्वक आपल्याला ते पाऊल उचलणं अत्यंत आवश्यक आहे. मला मान्य आहे, लोकसभा प्रवास योजनेच्या माध्यमातून मागच्या तब्बल तीन वर्षापासून केंद्रीय मंत्र्याच्या प्रवासापासून आपण प्रत्येक बूथवर, बूथ समितीवर, लाभार्थ्यापर्यंत, म्हणजे एक वेळचा मी किस्सा सांगतो. या ठिकाणी आमचे हातगावचे तुकाराम मामा आहेत, लोणे साहेब आहेत.
तरुण कार्यकर्त्यांना ठीक आहे, एकदा रात्री साडेआठ वाजता हा माणूस पावसात भिजत होते आणि मी डोळ्यानं पाहिलं की किती त्याग आहे या माणसाचा. भावनिक ह्याच्यासाठी होतो की आपण तिकीट मिळणं हा भाग नाहीये, आपणाला युतीनं दिलेल्या जागेवरती तुमच्या भावना नक्कीच आम्ही कळू. काही लोकांच्या मनात मी काल फेसबुक पोस्ट पाहिलं, मी तर दोन दिवस झाला सोशल मीडियावरती नाहीच आहे, की नेत्यांनी इतके मोठे नेते होते अपयशी ठरले का, यांची ताकद कमी झाली का? मित्र, आपलं दैवत, आपलं नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस हे अतिशय प्रगल्भ नेते आहेत. त्यांच्यापर्यंत, त्यांच्या दारापर्यंत आम्ही या व्यासपीठावर बसलेल्या अनेक नेत्यांनी आपल्या पक्षामध्ये शिष्टमंडळ नेणं, लॉबिंग करणं, दबाव आणणं मान्य नव्हतं. आम्ही आमच्या पद्धतीने आमची बॅटिंग केली. आम्ही सामाजिक, राजकीय सर्व पद्धतीने आम्ही या पक्षासमोर आम्ही मांडणी केली. मला आठवतंय, पडकुते साहेब असतील, गजानन दादा असतील, ह्यांनी तर लेखी पक्षापर्यंत मांडणी केली. काय दादा, लेखी आपण पक्षापर्यंत मांडणी दिली. आमदार साहेबांनी वेळोवेळी फडणवीस साहेबांच्या रात्रीच्या वेळा घेतल्या, दुपारच्या वेळा घेतल्या. आम्ही चार चार तास वाट बघून साहेबांसमोर मांडणी केली. आपलं पक्षश्रेष्ठीनं हिंगोलीची जागा शेवटपर्यंत ताणली. त्यामुळे पक्षश्रेष्ठीवरती आपण कुठल्याही प्रकारच्या हेतूवरती शंका घेऊ नका. पक्षश्रेष्ठीनं हिंगोलीची जागा भारतीय जनता पार्टीला राहावी. भारतीय जनता पार्टी ही या ठिकाणी अतिशय विक्रमी मतानं जिंकून येणार आहे, अशा पद्धतीची भावना पक्षश्रेष्ठीकडे होती आणि पक्षश्रेष्ठीने आपली जागा लावून धरली होती, याचे आम्ही साक्षीदार आहोत. पण काही काळानुसार वाटाघाटीमध्ये जागा निघून गेली. विद्यमान खासदार यांना पुनश्च एकदा या ठिकाणी उमेदवारी बहाल केली गेली. तुमची भूमिका आम्ही समजू शकतो, तुमचं दुःख समजू शकतो, खरोखर आहे. शेवाळ्याचे आमचे चंद्रकांतजींनी सांगितलं, मानेसाहेब दोन हजार चार बूथ आहेत आपल्याकडे, अठराशे ते एकोणीसशे बूथवाल्यांना आम्ही नावानिशी ओळखतो. दोन एकशे लोकांचं नाव कन्फ्यूज होईल आम्हाला. एकोणऐंशी जिल्हा परिषद सर्कलचे नाव आम्ही नावानिशी ओळखतो. सातशे त्रेपन्न वॉरियर्स आहेत, त्यांना आम्ही नावानिशी ओळखतो. चारशे चौदा आपले शक्ती केंद्र प्रमुख आहेत, त्यांना आम्ही नावानिशी ओळखतो. कार्यकर्त्यामध्ये आम्ही रुजलो, आम्ही कार्यकर्त्यापर्यंत गेलो, पण त्याच्यामध्ये आमचा स्वार्थ नव्हता. आम्हाला एकच अपेक्षा होती की या आगामी आपल्या लेकराबाळांसाठी या भारताचे तिसरी वेळ पंतप्रधान म्हणून माननीय नरेंद्रभाई मोदी यांना आपल्याला बसवायचं होतं, म्हणून आपण काम केलं. निवडणुकीचा उत्सव सुरू झालेला आहे. नक्कीच काही गुण अवगुण त्यामध्ये आहेत, नक्कीच काही द्वेष आहेत, पण ते द्वेषही आपण या व्यासपीठावरून एक नौका कार्यकर्ता आहे, मी तर प्रशासकीय सेवेमधून अकरा वर्ष काम करून मागच्या तीन वर्षाखाली या भूमीमध्ये आपल्याला काहीतरी देणं लागतं, या जमिनीचं आपण काहीतरी देणं लागतं, म्हणून या भूमीमध्ये स्थायिक होऊन मी पूर्ण दिवस रात्र मी फिरतोय. आमच्यावर तर खूप टीका टीका टिंगल टवाळ्या झाल्या. माझ्या साहेब हाड झाली म्हणजे अपंगत्वावर सुद्धा टिंगल टवाळी झाली. एका नेत्यानं तर सांगितलेला गाडीत बसता येत नाही, खासदारकीचे स्वप्न बघलारे म्हणले, तरी आम्ही सहन केलं. आम्ही कुणाला बोलून दाखवलं नाही, कारण क्षमता होती आमच्यामध्ये. या भारतीय जनता पार्टीचं काम करणं या भारतीय जनता पार्टी वाढवण्याची आमच्या क्षमता होती. भावनेच्या आहारी येऊन तुम्ही काही निर्णय, तुमच्या भावना आम्ही नोंद घेतलेले आहेत. आपण योग्य तो निर्णय या व्यासपीठावरील नेत्याच्या मार्फत आपण घेऊया. पण माने साहेबांनी जाता जाता एक गोष्ट आवर्जून त्यांनी बोलले, वडीलकीचा सल्ला हा फार महत्वाचा असतो, अनुभवाचा सल्ला हा फार महत्वाचा असतो. आपली क्षमता, आपली ताकद तेवढ्या ताकदीनं आपण ओलांडणार आहोत का? आपल्या एखाद्या निर्णयानं, आपल्या एखाद्या कामानं आपण काही नुकसान तर होणार नाहीये ना? आपण एखाद्या गोष्टीमुळं पार्टीचे निर्णय चुकू शकतात. पार्टी एखादा निर्णय घेताना, युती धर्म पाळताना काही अडचणी त्यांना येतात, जसे आपल्याला अडचणी असतात. पण हे सर्व गोष्टी करत असताना तुमच्या प्रत्येक भावनेची या ठिकाणी कदर आम्ही करतो. हा मान्य आहे की अजून तीन चार दिवस आहेत, आपला कुणाला द्वेष नाहीये, आपल्या कुण्या व्यक्तीचा द्वेष नाहीये, फक्त आपल्याला जिंकून याच्या क्षमतेवरती संशय आहे, लोकांच्या भावनेवरती संशय आहे, लोक मतदान करतील का नाही याच्यावरती आपल्याला शंका आहे. त्यामुळे म्हणून आपण उमेदवार बदलाची मागणी करतोय. आपण भावना रास्त आहेत, आपल्या भावना आपल्या भावनाचा आम्ही आदर करतो. आणि या व्यासपीठावर बसलेल्या सर्व नेत्यांना माझी विनंती आहे की आपण अजूनही दोन तीन दिवस आपल्याकडे शिल्लक आहेत, आपण प्रांजळपणाने आपल्या शीर्ष संवादी नेत्यापर्यंत आपण या भावना आपण आजच्या ठरावाच्या अनुषंगाने नेत्यापर्यंत कळवाल. आणि मित्रो, ही पार्टी अशी एवढ्या सहज गतीनं उदयास आलेली नाहीये. या ठिकाणी शंभूसिंग गहलोत आहेत, बाबाराव दादा आहेत, पांडुरंग पाटील आहेत, साखळे सर आहेत, आपले वसमतून आलेले लोक आहेत, म्हणजे जन जनसंघापासूनचे आमचे बाबा घुगे आहेत, संजय डोके आहेत या ठिकाणी, अजून मातबर या ठिकाणी लोक आहेत ग्रामीण भागातून ज्यांचं आयुष्य गेलंय, काही मिळालं नाहीये. आपण काही मिळण्यासाठी करत नाहीये, परंतु निवडणूक जिंकणं ही तितकीच गरजेची आहे. तुमच्या गावातला फंड, निधी, अवहेलना, तुम्हाला मिळालेल्या शिव्या, तुम्हाला काय, मला स्वतः माझ्या बहिणीवर शिवा मिळालेल्या आहेत. आम्ही नाही दाख सांगून बोलून दाखवलं, मी माझ्या नेत्याच्या कानावर विषय घातला, सोडून दिला. या गोष्टी आपण कितीपत लावून धरायच्या, कितीपत हे करायच्या, आपण दोन ते तीन दिवसामध्ये जे काही शीर्ष नेतृत्व आपल्याला निर्णय देतील त्या निर्णयानुसार आपण काम करू. ज्या कुणाला कुणा एका नेता हा प्रसिद्ध, एखादी नेता हा लोकप्रिय नसतो, त्या नेत्याचं काम असतं. त्यामुळे मी लोकप्रिय नाही, मी तुमच्यातला कार्यकर्ता आहे. त्यामुळे या व्यासपीठावर आदरणीय गजाननदादा आहेत, आदरणीय वडकुते साहेब आहेत, आदरणीय माने साहेब आहेत, श्याम बापू आहेत आमचे, आदरणीय के के शिंदे साहेब आहेत आणि तिन्ही सन्माननीय या ठिकाणचे आमदार आहेत आणि दोघंही जिल्हाध्यक्ष या ठिकाणचे आहेत. त्यामुळे अतिशय मोठं कोरम या ठिकाणी आहे. आपण ज्या ज्या भावना आपण आमच्या प्रती मांडलेल्या आहेत त्या आपण स्वीकार्यार्थ आहेत. आपल्या भावनेचा आम्ही वरी या दोन तीन दिवसामध्ये कळू. माझ्याबद्दल आपलं प्रेम, आपली माया, आपलं माझ्या कामाप्रती असलेली श्रद्धा याच्याबद्दल आपण ज्या ज्या कोणी मला माझ्या भावनेच्या पलीकडं तुम्ही मला प्रेम दिलेलं आहे, हे माझं प्रेम माझ्या व्यक्तीवरती नाही आहे, माझ्या कामावरती आहे. माझ्या भारतीय जनता पार्टीतल्या कामावरती हे तुमचं प्रेम आहे. तुम्हा सर्वांचे मिळालेले या प्रेमामध्ये मी यापुढेही ऋणी राहील. आणि कुठलीही गोष्ट मागं आदरणीय मेने काकाही तिथं पाठीमागं बसलेले आहेत, ह्या माणसाने पक्षामध्ये बापूराव पाटील वारले आपल्यातले, असे अनंत लोक आहेत, खूप लोक आहेत ज्यांची नावं या जनसंघातली इथले घ्यायला जर बसलो तर खूप मोठे लोक आहेत ज्यांनी पक्ष शून्यातून या ठिकाणी थांबवलेला आहे. त्यामुळं आपण पक्षाची जागा जिंकून येण्यासाठी एक दिलानं एक मतानं आपण जे दोन तीन दिवसामधला जो काही निर्णय होईल त्याच्यानुसार काम करू. त्याच्यानंतरही पक्षश्रेष्ठीनं जे काही आपणाला इथल्या पक्षातल्या नेत्याने आपण निर्णय घेसाल त्या निर्णयाला आम्ही बाध्य राहू. वरून जरी आपणाला जर त्यांनी सांगितले तुम्ही या नेत्याचं काम करायचं आहे, आपण ताकदीनं काम करू. वरून जर सांगितलं तुम्ही मैत्रीपूर्ण लढायचं आहे तर आपण लढायला बात करू. त्याच्याही पुढे जाऊन तुमच्या सुख आणि दुःखामध्ये तुमच्या प्रत्येक निर्णयामध्ये हा रामदास पाटील शेवटपर्यंत तुमच्या सोबत आहे. वेळ प्रसंगी जर काही निर्णय घ्यायची जर गरज पडली त्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यासाठी माझं आयुष्य, माझं जीवन, माझं कार्य तुम्हा सर्वांसाठी समर्पण आहे. तुम्हाला विश्वास देतो मी की कुठल्याही प्रकारचा धोका, कुठल्याही प्रकारची अनावश्यक गोष्ट माझ्याकडून तुमच्या प्रती होणार नाहीये. तुमचा जो काही निर्णय हा दोन तीन दिवसात होईल त्या निर्णयाचं मी पालन करेल आणि कर्तव्यनिष्ठतेने या लोकसभा क्षेत्रामध्ये आगामी काळामध्ये कार्यरत राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हा सर्वांचं भावनेचा आधार करून तुम्हा सर्वांना पुढील कार्यासाठी हे लोकसभेचं निवडणुकीचं पर्व आहे, हे उत्साहाचं पर्व आहे. पण मागच्या तीन चार दिवसापासून आम्हीही पाहतो, आम्हालाही वाईट वाटतं की कुठंही सर्व शुकशुकाट आहे. ह्याचंही या ज्येष्ठ नेत्यांनी थोडंसं विचार करावा आणि पार्टीला योग्य ते भावना कळवाव्यात. या लोकसभेचा प्रभारी म्हणून मी माझी भावना पार्टीपर्यंत कळवल अशी मी तुम्हा सर्वांना ग्वाही देतो आणि परत एकदा तुम्ही माझ्यावर दाखवलेल्या प्रेमाबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
हमारा खासदार कैसा हो? रामदास पाटील तुम आगे बढ़ो. रामदास पाटील तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
थांबा.